नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 7 ऑक्टोबर 2025. दसरा संपलेला आहे, नवरात्री संपलेली आहे. बाजारातला जो आहे फुल बाजार उत्साह थोडा कमी झालेला आहे. आपण जाणून घेणार आहोत बाजार भाव काय आहे. काय दादा भाव आज?
50 रुपये किलो.
50 रुपये? खूपच कमी झाला की. का गिराईक नाही आहे? कारण की आता गेलं, नवरात्र गेली, दसरा गेला, बरोबर. दिवाळीची वाट बघताय.
सेंट व्हाईट आली आता.
हां.
सेंट व्हाईट आल्यामुळे भाग्यश्री आता कमी झाली.
बरोबर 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 अच्छा, आणि अशी दसऱ्यामध्ये आणि या सीझनमध्ये जास्तीत जास्त काय भाव विकली तुम्ही?
भाग्यश्रीचा डिमांड कमी झाला. 180.
180 रुपये. हां, अरे वा. आणि कमीत कमी हा आज?
150.
अच्छा, आणि आत्ता जो आहे तो 50 सर्वात लोएस्ट चालू आहे.
आणि शिवाय आता माल याचा सीझन संपत चालला.
बरोबर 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 बरोबर
सेंट व्हाईट आली आता. सेंट व्हाईटमुळे आता लोकांचं तिकडे आकर्षण वाढलं.
बरोबर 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 सो खूप कमी भाव आहे, 50 रुपये. ठीक आहे, मार्केट वाढेल. दिवाळीत काय अपेक्षा करताय तुम्ही?
दिवाळीत आता हा माल नाही राहणार.
नाही ना?
हा माल संपत आला.
मग कोणता येईल दिवाळीत?
Saint white.
Saint white. Saint white म्हणजे कोणता आला आहे का एखादा नमुना? सेंट व्हाईट पहिल्यांदा पाहतोय मी. बघूया कशी आहे. दादा दाखवत आहे. दिवाळीत काय भाव राहील साधारण तरी?
काही सर, काय सांगू शकत.
हे बघा, किती फरक आहे बघा, लगेच जाणवेल तुम्हाला.
ही सेंट व्हाईट आहे.
ही सेंट व्हाईट आणि भाग्यश्री. हा.
हिला वास असतो.
हिला वास असतो. हा हा आणि हिला वास नसतो का बिलकुल काही? नाही का?
वास नाही.
आणि ही काय भाव विकली जाते? ही काय भाव विकली जाते?
आज पण 70.
पण सेंट व्हाईटला भाव जास्त असेल ना?
नाही, असं काय.
वजनाला हलकी पण असते.
मार्केट.
अच्छा, आणि कुठे भेटतो, तयार होते साधारण?
इथंच आपले हा, नाशिक.
नाशिकमध्येच आहे का? ओके. सो हे होतं शेवंतीचं मार्केट.
सध्या नगरहून येते, पण अजून आपल्या पावसामुळे अजून कळीतून माल आलेला नसल्यामुळे अजून आपली चालू नाही आली. पूर्ण फ्लॅशमध्ये नाही चालू.
बरं बरं चला, धन्यवाद. आशा करतो दिवाळीत चांगले भाव मिळतील. धन्यवाद. सो हे होते शेवंतीचे मार्केट. काय भाव दादा? 100 रुपये किलो. काय रेट्स कमी का जास्त होत आहे? कसं आहे कालच्या तुलनेत? कमी आहे. काल किती होते? सो लिली आज विकली?
140 रुपये काल भाव होता, आज थोडा कमी.
आज कमी आहे. आज जवळजवळ मार्केट डाऊनच आहे.
डाऊन आहे मार्केट.
हां, आणि ही कोणती आहे?
यास्टर आहे.
ही काय भाव?
100 आहे, 80 रुपये.
अच्छा, 80 रुपये.
80 रुपये.
सो हे आहे भाव, 80 100ने विकले जाते. ओव्हरऑल मार्केट लक्षात आलं असेल तुम्हाला. आवक पण खूप कमी आहे आज, पाहू शकतो आपण. खूप कमी म्हणजे उत्साह खूप कमी आहे. झेंडू जाणून घेऊया काय आहे. आता तर थोडं लेट आलेलो आहे, त्यामुळे रेट पण कमी असतील, पण तरी जाणून घेऊया. झेंडू आणि बोर्डेक्सचे रेट जाणून घेऊया.
बोर्डेक्स काय भाव आहे हो आज? 30 रुपये. हां, आणि काय होता जास्तीत जास्त? आज 30च चालू झाला का?
30 आहे, 25 आहे.
आणि झेंडूची काय परिस्थिती आहे आज?
झेंडू 100.
100ला पिशवी, हा, 4 किलो.
100, 80, 60.
बरं. ओव्हरऑल जे मार्केट आहे खूपच डाऊन आहे आज, तुमच्या लक्षात आलं असेल. हे दोन रिझन, एक तर आता सण नाही आहे कोणताच, नवरात्र वगैरे संपलेली आहे, दसरा संपलेला आहे, लोक दिवाळीची वाट बघतायत आणि आवक पण म्हणजे उत्साह नाहीच आहे थोडासा, असं ओव्हरऑल म्हणता येईल. हे होती मार्केटची परिस्थिती, फुलबाजार नाशिक. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ संपवण्याच्या आधी एक आनंदाची गोष्ट देतो तुम्हाला. आपल्याला शिर्डी येथे जे एक समिट झालं होतं सोशल मीडिया, तिथे अवॉर्ड भेटलेला आहे इन्फ्लुएन्सर म्हणून. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे. असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.